भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले माता निमाई माता रमाई नम्मराय सम्राट देऊ या महामानवांना मागत तेव्हा त्याचप्रमाणे आज भारतीय गोंधमा सभिच्या वतीनं मध्ये घेण्यात येणारी वंदना आज समृद्धी युद्ध विहार फार खंडगाव नगर या ठिकाणी संपन्न होत आहे तेव्हा या वंदनी वा करता या ठिकाणी जमलेले सर्व भारतीय बौद्धमान सभेचे पदाधिकारी तसेच वार्डामध्ये सर्व बालिका या सर्वांना माझ्या मैत्रीपूर्वक वंदनेला सुरुवात करण्यापूर्वी त्रिशरण पंचशीला सामुदायिकरित्या घ्यायचा आहे तेव्हा सर्वांनी माझ्यासोबत सामुदायिकरित्या त्रिशरण आणि पंचशीला ग्रहण करावं So, <Sings> Mom, I you. No. but janties Devo will